पोलीस स्टेशन नांदुरा, जिल्हा बुलढाणा येथे फिर्यादी राजेंद्र कुमार अग्रवाल, वय पंचावन्न वर्ष, धंदा व्यापार, राहणार प्लॉट नंबर पाच, जीवन छायानगर रोड, पडवळ हॉस्पिटल समोर, nagpur यांनी पोलीस स्टेशन नांदुरा येथे रिपोर्ट दिली की नांदुरा येथे ॲल्युमिनियमचा दीडशे टनचा व कॉपरचा पन्नास टनचा माल आहे. तो माल पाहिजे असल्यास संबंधित दलालाचा संपर्क नंबर दिला होता त्या समोरच्या गुन्हेगार लोकांनी. आता याशी संपर्क करायला सांगितला आणि संपर्क करून त्यांना नांदुरा हद्दीमध्ये निमगाव नारखेड ह्या जंगलामध्ये त्यांना बोलावलं आणि अक्षरशः त्यांना धाक दाखवून त्यांच्या अंगा अंगावरचे दागिने, त्यांच्याजवळचे चेन, हिऱ्याच्या अंगठ्या, सोन्याचे अंगठ्या असा जवळपास नऊ लाख दहा हजार रुपयाचा माल जबरीने त्यांनी छिनून नेला. या गुन्ह्यामध्ये त्यांनी एक आमिष दाखवून, प्रलोभन दाखवून सदरच्या फिर्यादीला त्या nagpurवरून त्या ठिकाणी बोलावून त्याच्यावर लुटपाट करण्यात आलेली आहे आलेली होती. या अनुषंगानं पोलीस स्टेशनला अपराध नंबर पोलीस स्टेशन नांदुरा येथे अपराध नंबर पाचशे त्रेसष्ट आपली चोवीस कलम तीनशे दहा दोन भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत सहा आरोपींना निष्पन्न करून अटक करण्यात आलेली आहे व फरार आरोपीचा सुद्धा शोध घेत आहे. त्यांचा कस्टडी रिमांड घेऊन त्या गुन्ह्यातील काही मुद्देमाल या सदर गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आला आहे. तपासादरम्यान असे निष्पन्न झाले की या गुन्हेगारीच्या मध्ये एक टोळी कार्यरत असून त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी बरेच गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून त्यांच्याविरुद्ध maharashtra संघटित गुन्हेगारी अधिनियम नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव म्हणजे मोक्का कायद्यानुसार प्रस्ताव तयार करून त्या प्रस्तावास विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती परिक्षेत्र अमरावती यांच्याकडून परवानगी घेऊन दिनांक आठ बारा चोवीस रोजी सदर गुन्ह्यात maharashtra संघटित गुन्हेगारी अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव मोक्का कलम तीन एक कंसात दोन तीन दोन व तीन चार असे वाढीव कलम समाविष्ट करण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा उप डीवायएसपी दर्जाच्या अधिकाऱ्याने करण्यास आवश्यक असल्याने त्या गुन्ह्याचा तपास आमच्याकडे म्हणजे S D P O Khamgaon यांच्याकडे प्राप्त झाला. या अशाच पद्धतीचे गुन्हे करणारे लोक करणाऱ्या चार ते पाच टोळ्या ज्यामध्ये इतर प्रलोभन दाखवून नकली नोटा, नकली सोने दाखवून फसवणूक करण्याचे चार ते पाच टोळी टोळ्या या जिल्ह्यामध्ये निष्पन्न झालेल्या आहेत. त्यांच्यावर सुद्धा नमूद कायद्याप्रमाणेच मोक्का कारवाई करण्याची प्रक्रिया आमच्याकडून चालू आहे. सदर सर्व गुन्ह्याचा तपास आम्ही माननीय पोलीस अधीक्षक विश्व पानसरे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव श्री अशोक थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः विनोद ठाकरे, उप पोलीस अधिकारी खामगाव हे करीत आहोत.